नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निती आयोगाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांविषयी काय घोषणा झाल्या, तसेच दूध, कांदा, सोयाबीन उत्पादकांना काय खुशखबर आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकनाथ शिंदे यांनी नीती नीती आयोगाच्या बैठकीमध्ये काय घोषणा झाल्या याचा.
अटल सेतू आहे, समृद्धी आहे, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, कोस्टल हायवे, बंद पडलेली मेट्रो केली, कारशेडचं काम कंप्लीट झालं जवळपास. आणि असे असे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प करत असताना या ठिकाणी कल्याणकारी योजना देखील आपण केल्या, त्याची आम्ही माहिती दिली. शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासाठी अन्नपूर्णा योजना असेल, त्याचबरोबर युवकांच्या रोजगारासाठी स्टायपेंडचा विषय असेल, हे आपल्या राज्यामध्ये पहिल्यांदा आपण घेतलेले निर्णय. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर दिव्यांग मंत्रालय करणारं पहिलं राज्य आहे आपलं, ट्रान्सजेंडरचा निर्णय घेणारं पहिलं राज्य आहे. असे अनेक कामं आपण जी केलेली आहेत त्या कामांची देखील माहिती दिली. आणि त्याचबरोबर मग दूध असेल, त्याचबरोबर कापूस आहे, सोयाबीन आहे, या बाबतीमध्ये देखील कांदा आहे, या बाबतीत देखील चर्चा झाली. आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची पॉलिसी केंद्र सरकारची असली पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना फायदा होईल अशा प्रकारचा निर्णय केंद्र सरकारने घ्यावा, त्याला सहकार्य करावं असं देखील त्यामध्ये मागणी केली. आणि मराठवाडा वॉटर ग्रीड आहे, जे दुष्काळग्रस्त भाग आहे तो जे पाणी वाहून जातं, वाया जातं, समुद्राला जातं, जसं कोकणातलं पाणी समुद्राला वाहून जातं, ते त्या पाण्याचं नियोजन झालं पाहिजे आणि मराठवाडा वॉटर ग्रीड झाला पाहिजे, दुष्काळमुक्त तो भाग झाला पाहिजे. आणि यासाठी देखील त्यावर चर्चा झाली. आणि एकंदरीत मग ते नाशिक रेल्वे जी आहे ती रखडली, तिकडून कराडची रेल्वे जी आहे ती रे त्या रेल्वेच्या संदर्भात झालं चर्चा, ठाणा मेट्रोच्या बद्दल चर्चा झाली, क्लस्टरच्या बद्दल चर्चा झाली आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये हॉटेल झोनवर देखील चर्चा झाली. जे विकास त्यांचा रखडलेला आहे लाखो लोकांचा, रडार जो शिफ्ट करण्याच्या संदर्भात चर्चा झाली. त्याचबरोबर बीपीटीची जी जागा आहे सहा एकर, त्या जागेवर देखील त्या जागेचा योग्य वापर झाला पाहिजे आणि तिकडचे जे रहिवासी आहेत पुनर्वसन झालं पाहिजे. ते मोठं मरीन ड्राईव्ह सारखं एक मोठी चौपाटी तिकडे देखील ओपन होऊ शकते, त्याबद्दल देखील चर्चा झाली. आणि त्यामुळे अनेक विषयांवर चर्चा झाल्यानंतर मोदी साहेबांनी देखील सकारात्मक त्याला रिस्पॉन्स दिला आणि तेही म्हणाले की राज्यातला दुष्काळ, जिकडे पाणी जास्तीच्या नदीला आहे ते अंतर्गत नदीजोड प्रकल्प याला देखील प्राधान्य दिलं पाहिजे. आणि आज आपल्याला राज्य पुढे न्यायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर गुड गव्हर्नन्स असलं पाहिजे, उद्योगांना चालना देण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणावर इन्सेंटिव्ह दिलं पाहिजे. आपलं उद्योगाचं जे काही धोरण आहे म्हणजे आपल्या राज्यासाठी नाही तर सगळ्यांसाठी उद्योजक आले पाहिजे आणि त्यांना पूर्णपणे ज्या सवलती आहेत त्या सवलती मिळाल्या पाहिजे. तर उद्योग आले तर लोकांच्या हाताला, तरुणांच्या हाताला काम मिळेल. अशा प्रकारची एक सकारात्मक आजची नीती आयोगाची बैठक झाली आणि खऱ्या अर्थाने जे आपला देश जो आहे पाच अकराव्यावरून पाचव्या क्रमांकावर आला तो दोन हजार सत्तावीस पर्यंत तिसऱ्या क्रमांकावर आला पाहिजे, अशा प्रकारचं जे काही स्वप्न आहे हे स्वप्न साकार सर्व राज्यांनी मिळून, जसं आम्ही महाराष्ट्रामध्ये वन ट्रिलियन डॉलरचं एक गोल मनात ठेवलेला आहे तो अचीव आपण करू. कारण मुंबईमध्ये आणि मुंबई एम एम आर मध्ये नीती आयोगाच्याच लोकांनी सांगितलं की या मुंबई आणि मुंबई एम एम आर मध्ये एवढं पोटेन्शियल आहे की तिथे आपला one trillion dollar goal achieve होईल, उर्वरित महाराष्ट्रामध्ये आणखी आपण पुढे जाऊ. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हे जे काही दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत हे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्व राज्यांनी एफर्ट्स घेतले कलेक्टिव्ह आणि जर आपापल्या राज्यामध्ये त्या प्रकारचे निर्णय घेतले तर मला वाटतं हे शक्य होईल आणि आपला देश जो आहे हा आर्थिक महासत्ता बनू शकतो अशा प्रकारचं. कारण आपण आत्मनिर्भर झालो. पूर्वी आपण इम्पोर्ट सगळ्या गोष्टी करायचो, आता आपण स्वतः इकडे तयार करतो. दहा वर्षामध्ये मोठे निर्णय घेतले आत्मनिर्भर भारत करण्याच्या दृष्टीने. त्यामुळे एकंदरीत दहा वर्षात मोदीजींनी जे निर्णय घेतले देशाला पुढे नेण्यासाठी आणि पुढच्या आता या या पाच वर्षामध्ये देखील अनेक निर्णय लोकहिताचे, राज्याच्या, देशाच्या हिताचे घेतले. त्यामुळे देश मला वाटतं आर्थिक बलवान होईल. आज आपण पाहिलं तर जगभरामध्ये अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ती डगमगलेली आहे, बिघडलेली आहे आणि तरी सुद्धा आपली आर्थिक जी काय अर्थव्यवस्था त्याला चालना देण्याचं काम केलं. त्यामुळे भविष्यामध्ये देखील त्या प्रमाणावर राज्यात देखील आपण अनेक योजना, त्याचा फायदा ही इकॉनॉमी बूस्ट होण्यासाठी होईल, पूर्ण इकोसिस्टीम आहे. आणि मग हे सगळे सांगड आहे एकमेकांमध्ये. प्रकल्प पण झाले पाहिजे, प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांना काम मिळतं, जनतेला त्याचा फायदा होतो. आता अटल सेतूमध्ये तिथे एक दीड तास लागायचा, तिथे पंधरा मिनिटामध्ये, समृद्धीमध्ये वीस तास लागायचे, आता सात ते आठ तासामध्ये माणूस पोहोचतो. कोस्टलची तुमची मुंबईची ट्रॅफिक आपण बघितली की ट्रॅफिक कमी झाली, वाहतूकदारांना त्याचा फायदा होतो. हे असे मेट्रो आपण जे करतो तीनशे सदतीस किलोमीटर, त्याच्यामुळे देखील मोठा दिलासा मुंबईकरांना देखील मिळणार आहे. आणि मोदी साहेबांनी त्यांच्या म्हणजे आजच्या याच्यामध्ये खूप सकारात्मक चर्चा केलेली आहे.
तर दोन्ही उपमुख्यमंत्री
नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीमध्ये देखील आपण जसं मराठवाडा वॉटर ग्रीड आणि कोकणातलं जे वाहून जाणारं वाया जाणारं पाणी या संदर्भात देखील मी तिथे मुद्दा उपस्थित केला. आणि मग मोदी साहेबांनी देखील नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणावर हाती घ्या अशा प्रकारचे देखील सूचना केलेल्या आहेत. एक त्यांनी देखील एक सर्वसामान्य माणूस हा जो आहे मेन स्ट्रीम मध्ये आला पाहिजे, एक शेतकरी, महिला आणि युवक हे खऱ्या म्हणजे ह्या सगळ्या प्रमुख जो आपला मेन स्ट्रीम आहे मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी बजेटमध्ये देखील अनेक निर्णय घेतले. त्याच्या आम्ही बजेटमध्ये अनेक योजना केल्या. केंद्राने देखील सर्वसामान्य लोकांना टॅक्स मधून बेनिफिट मिळाला पाहिजे, ते स्टँडर्ड डिडक्शन मध्ये पन्नास हजार तर पंच्याहत्तर हजार केलं, त्याचा देखील फायदा लोकांना होणार आहे. अकरा लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर ठेवलेले आहेत, त्याचा फायदा महाराष्ट्राला होईल. मोठ्या प्रमाणात टॅक्स पेअर आपला महाराष्ट्रातला आहे, मुंबईतला आहे, त्याला फायदा होणार आहे. तीन लाख कोटी रुपये महिलांच्या विकासासाठी, उत्कर्षासाठी ठेवलं, त्याचाही बेनिफिट होणार आहे. युवकांसाठी देखील त्यांनी प्रशिक्षण भत्ता स्टायपंड तोही निर्णय घेतला. त्यामुळे केंद्र आणि राज्य मिळून जे काय आज निर्णय झालेले आहेत, मी महाराष्ट्राच्या बद्दल बोलेन तर डबल इंजिनचं सरकार खऱ्या अर्थाने दोन वर्षात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर राज्याला मदत केलेली आहे.
साहेब, राज्यात पूर परिस्थिती आहे काही ठिकाणी पुण्यामध्ये.
दुधाच्या मिश्रणाला घेऊन सर.
आणि आता पण आता पण त्यांनी जेव्हा मुंबईत आले त्यावेळेस म्हणाले होते की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, पण ती जगाची आर्थिक राजधानी होईल अशा प्रकारचं काम केलं आणि ग्लोबल फिनटेक कॅपिटल झाली पाहिजे अशा प्रकारचा देखील त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मुंबई ही पूर्ण देश, राज्यभरामध्ये नाही, देशभरामध्ये नाही, तर जगभरामध्ये मुंबई एक मुंबई प्रमाणे त्याला ताकद दिली पाहिजे आणि आर्थिक राजधानी जे फायनान्शियल कॅपिटल जे आहे त्या त्याकडे देखील तशा प्रकारचं आपण पाहून मुंबईत देखील मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा देतो याचा होणार आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्री पण दिल्लीत आहेत सर.
दुधाच्या मिश्रण.
पूर परिस्थिती आहे राज्यात काही ठिकाणी.
काही बैठक होणार आहे का विधानसभा जागा वाटपाबाबत काही?